इतिहास काळात घाटवाटांचे व्यापारी मार्ग नेहमीच महत्त्वाचे होते, त्यामुळे त्यांची सुरक्षितता राखणे ते देखील तितकेच महत्त्वाचे होते. त्यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी अनेक किल्ल्यांच्या शृंखला निर्माण करण्यात आल्या. मुळशी धरणाच्या पश्चिमेला असलेला कोरबारस मावळ, त्याच प्रदेशात korigad आणि घनगड हे दोन किल्ले आहेत. स्वराज्यात या किल्ल्याला महत्त्व किती होते हे आपल्याला महाराजांनी मुघलांशी केलेल्या पुरंदरच्या तहामुळे समजते, कारण त्या तहात महाराजांनी हा किल्ला स्वराज्यातच ठेवला होता. आणि आज या ठिकाणी आल्यानंतर खरंच मन गहिवरून येते. लोकांना या किल्ल्याचे महत्त्व समजलेच नाही, त्याला कारणीभूत आहे त्यांचा बेशिस्तपणा. एकेकाळी इंग्रजांना घाम फोडणारी घटना याच गडावर घडली. तो मराठ्यांचा पराक्रम कुठेतरी लोक विसरत चालले आहेत.
इथे जे दोन पाण्याचे तळ दिसतात ना, त्या तळ्यामध्ये भरपूर जण पावसाळ्यात येतात आणि आंघोळ करतात. आणि इथेच सापडल्यात मला एक दारूची बाटली आणि एक बिअरची बाटली.
पण पुरातत्व खाते महाराष्ट्र शासनाकडून या गडावर संवर्धनाचे काम नियमितपणे चालू आहे. गडाची अखंड तटबंदी बांधायचे काम हाती घेतलेले दिसते.
भरपूर किल्ले फिरलो पण किल्ल्यावरती ट्रॅक्टर कधी बघितला नाही, पण कोरीगडावरती आल्यानंतर ट्रॅक्टर बघायला मिळतो. माझ्या मागे बघू शकतो, खूप जोरात काम चालू आहे इथे. तटबंदीचं असेल ना तर जुन्या वास्तू असेल. शिवसकाळ मित्रांनो, कशा सर्व मजेत ना? मी Vishal Mane आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. इतिहास काळात दळणवळणासाठी घाटवाटांचा उपयोग केला जायचा आणि त्याच घाटवाटांच्या रक्षणासाठी अनेक गड किल्ल्यांची साखळी निर्माण केली होती, कारण की ती काळाची गरजच होती. तसंच आपण इथे बघितलं तर बोरघाट आणि सवासणीचा घाट ह्या घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी पूर्वी अनेक किल्ल्यांची निर्मिती केली होती. त्याचपैकी एक म्हणजे korigad. तर आज आपण कोरीगडला भेट देणार आहोत. तर कोरीगडाचं महत्त्व पूर्वी खूप होतं, ते कशावरून तर इतिहास काळात एक घडलेली स्वराज्यात एक दुर्दैवी घटना म्हणजे पुरंदरचा तह. सोळाशे पासष्ट मध्ये जो पुरंदरचा तह महाराजांनी मोगलांबरोबर केला, त्यामध्ये तेवीस किल्ले मोगलांना द्यावे लागले आणि बारा किल्ले जे स्वराज्यात होते त्याचपैकी एक किल्ला म्हणजे korigad. ह्याच्यावरूनच कळत असेल की स्वराज्यात ह्या किल्ल्याला किती महत्त्वाचं स्थान होतं. तर आज आपण या किल्ल्याला भेट देणार आहोत आणि संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. ह्याच कोरीगडावरती एक दुर्दैवी घटना घडली होती, ती म्हणजे अठराशे अठरा मध्ये मराठ्यांनी इंग्रजांना कडवी झुंज दिली होती. तोच इतिहास आपण किल्ल्याची सफर करता करता जाणून घेणार आहोत. चला मग आपण किल्ल्याची सफर सुरुवात करूया.
उन्हाळ्यात मोहिमेला जाताना पहाटेच निघालेलं बरं. ठाण्यावरून हे अंतर साधारण एकशे वीस किलोमीटर. रूट आपला नेहमीचाच लोणावळा मार्गे पुढे Bhushi dam, I N S Shivaji आणि लायन पॉइंट. हा रूट एकदम भारी. दोन्ही बाजूला गर्द झाडी आणि मध्येच रस्ता. उन्हाळ्याच्या दिवसात प्रवास करताना असा रस्ता असेल तर प्रवास एकदम सुखद होतो.
फायनली मित्रांनो गडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आणि गडाच्या पायथ्याचं गाव आहे पेठ शहापूर. तर इथे आल्यानंतर आपल्याला बाईक पार्किंग करावी लागते. इथे आपण बाईक पार्किंग केली आहे. बाईक पार्किंगचे जे चार्जेस आहेत ते तीस रुपये आहेत आणि तीस रुपये देणं खूप मोठी गोष्ट नाही, कारण की आजकाल बघताय तुम्ही उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात गाडी सेफ ठिकाणी लावणं गरजेचं आहे. नाही तर मागच्या वेळी आपण बघितलं होतं एक महिन्यापूर्वी की एकोले गावाच्या इथे बाईक आणि कार पार्किंगसाठी ठेवल्या होत्या, तिथे अचानक वनवा पेटला आणि भरपूर गाड्यांचं नुकसान झालं. सात ते आठ बाईक जळाल्या आणि एक फोर व्हीलर जळाली. तीस रुपये देऊन जर आपल्या गाडी सुरक्षित राहत असतील तर मग तीस रुपये जास्त नाहीत आपल्यासाठी. तीस रुपये दिल्यानंतर ते जे पार्किंगचे पैसे घेतात ते आपल्या गाडीकडे लक्ष देतात. आणि हा जो रूट आहे हा सरळ भांबुर्ड्याला जातो आणि पुढेच आपल्याला तैलबैल आणि घनगड पण पाहायला मिळतो आणि तिथून पुढे गेल्यानंतर कैलासगड बघायला मिळतो. तर आता आपण गडाच्या पायथ्याशी आहे आणि हा जो पायरी मार्ग आहे या पायरी मार्गानेच आता आपण किल्ल्यावरती प्रवेश करणार आहोत. सकाळी साडेपाच वाजता घरातून निघालेलो आणि इथे पोचलो साडेआठ वाजता. साधारण एकशे वीस किलोमीटर डिस्टन्स आहे ठाण्यावरून korigad. तर आता साडेआठ वाजता पोचलो आणि ट्रेक करायला सुरुवात केली आम्ही. ह्याची ओळख करून देतो प्रज्वलची. प्रज्वलचा माझ्याबरोबर पहिलीच मोहीम आहे. प्रज्वल, कसं वाटतंय पहिल्या मोहिमेत?
एकदम मस्त वाटतंय.
मागच्या वेळी अवचितगडावरती मी गेलो होतो तेव्हा प्रज्वल लोहगडावरती होता आणि तेव्हाच तो बोलला होता की मला दादा तुझ्यासोबत यायचं आहे. तर आज प्रज्वललाच घेऊन आलोय. गडाची चढाई सुरुवात करताच आपल्याला पूर्ण जंगल पॅच लागतो आणि उन्हाळ्याचे दिवस असा जंगल पॅच म्हणजे सह्याद्रीमध्ये भटकंती करणाऱ्यांसाठी सुखद आनंद असतो. तर आता हा जंगल पॅच आहे, हा जंगल पॅच पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला ज्या गडाच्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या पाहायला मिळतात. कोरीगडाची तटबंदी आपल्याला पायथ्यापासूनच दिसते. पेठ शहापूर हे पायथ्याचं गाव आहे आणि पायथ्यापासूनच आपल्याला जी तटबंदी आहे ती पाहायला मिळते आणि ती तटबंदी बघूनच असं वाटतं की कधी आपण किल्ल्यावरती पोहोचतोय. बरेच किल्ले आपल्याला सह्याद्रीमध्ये बघायला मिळतात आणि ह्या किल्ल्याची तटबंदी बऱ्यापैकी अजूनही भक्कम स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. पंधरा वीस मिनिटाचा पॅच कंप्लीट करून आता आपण किल्ल्याच्या पायऱ्यापर्यंत पोहोचलो. इथे बघितलं तर आपल्याला पायऱ्या दिसतात आणि इथेच गडाचा संपूर्ण इतिहास लिहिलेला आहे. ते आल्यानंतर एक छान काम पाहायला मिळते, ते म्हणजे गडाचं संवर्धनाचं काम चालू आहे. इथे बघितलं तर आपल्याला हा रोपवे दिसतोय आणि ह्या रोपवेच्या माध्यमातूनच वरती गडावरती जे पाषाण असतील नाहीतर चुनखडी तयार होते त्या माध्यमातून वरती तटबंदी बांधण्याचं काम चालू आहे. गडावरती पुरातत्व खातं महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून गडावरती खूप छान असं काम चालू आहे. किल्ल्याची तटबंदी बांधायचं काम चालू आहे. पूर्वी ज्या तटबंदी होती ती काळाच्या ओघात हळूहळू ढासळायच्या स्थितीत आहे आणि त्या ढासळलेल्या स्थितीत असलेल्या तटबंदी त्याला पुनर्जीवन देण्याचं काम महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून होत आहे. खूप बरं वाटलं की कुठेतरी गड किल्ल्यांचं संवर्धनाचं काम आता महाराष्ट्र सरकारने पण हातात घेतलं आहे. दुर्गसेवक तर प्रयत्न करतातच आहेत, दुर्गसेवक गड किल्ले टिकवायचं काम करतायत, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार यांनी पण थोडासा पुढाकार घेतला तर खूप बरं होईल.
पावसाळ्यात कोरीगडाचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या गडावरच्या पायऱ्या. याच पायऱ्यावरून पावसाळ्यात धबधब्यासारखं पाणी वाहत असतं आणि तोच अनुभव घेण्यासाठी पर्यटक इथे भरपूर गर्दी करत असतात.
पाच मिनिटं पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला इथे दोन वास्तू पाहायला मिळतात. एक म्हणजे एक गुप्त गुहा आहे इथे समोरच माझ्या, तुम्ही बघू शकता वरती जाण्यासाठी पायऱ्या पण आहेत आणि बाजूलाच गणेशाचं मंदिर आहे. श्री गणेशाचं दर्शन घेऊनच आपण किल्ल्यावरती प्रवेश करू.
इसवी सन सोळाशे नव्वदमध्ये अहमदने बहमनी सुलतानचा अंमल जुगारून स्वतंत्र निजामशाहीची स्थापना केली, तेव्हा korigad हा निजामशाहीत आला. पुढे इसवी सन सोळाशे छत्तीस पर्यंत म्हणजेच एकशे सेहेचाळीस वर्ष हा किल्ला निजामशाहीतच होता. इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये दिल्लीचा बादशाह शहाजहान व विजापूरचा मोहम्मद आदिलशाह यांनी निजामशाही काबीज केली व निजामशाहीचा मुलूख वाटून घेतला. त्यावेळी korigad हा आदिलशाहीच्या ताब्यात आला.
दुःखाची घटना म्हणजे अठराशे अठरामध्ये इंग्रज अधिकारी कर्नल प्रोथर याने या किल्ल्याला वेढा घातला आणि मराठ्यांनी त्याला कडवी झुंज दिली. तर काही ठिकाणी असे म्हणतात की चौदा मार्च ह्या तारखेला हा किल्ला इंग्रजांच्या हाती आला आणि काही ठिकाणी असे म्हणतात की सतरा मार्चमध्ये. ह्याच्यामध्ये पण तफावत आहे तारखेमध्ये. पण इथे मराठ्यांचा पराक्रम कमी होत नाही, कारण की मराठ्यांनी इंग्रजांना कडवी झुंज दिली. एवढ्या संख्येनिशी इंग्रज या किल्ल्यावरती हल्ला चढवत होते, मोठ्या पल्ल्याच्या तोफा होत्या त्यांच्याकडे, तरी मराठे मागे टसकीमस हटले नाहीत. मराठ्यांनी त्यांना प्रतिकार दिला. शेवटी इंग्रज अधिकारी वैतागला आणि त्यांनी गडावरती जे दारुगोळा कोठार होता त्याच्यावरती तोफ डागली आणि मोठ्या प्रमाणात इथे जीवितहानी झाली. कमी शिबंदीनिशी मराठ्यांनी हा किल्ला झुंजवला आणि इंग्रजांना कडवी झुंज दिली. इथेच मराठ्यांनी पराक्रमाची शर्थ केली, पण शेवटी कमी शिबंदी असल्यामुळे मराठ्यांना शरणागती पत्करावी लागली आणि सतरा मार्च अठराशे अठरामध्ये हा किल्ला मराठ्यांना इंग्रजांना द्यावा लागला. कोरीगडावरती आल्यानंतर हे कातळात खोदलेलं एक टाका आहे आणि त्या टाक्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप शुद्ध आणि नितळ पाणी आहे आणि थंडगार आहे. उन्हाळ्यात जर तुम्हाला ताण भागवायची असेल तर हे पाणी उपयोगी पडेल. तर इथे काही लोक येतात सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी, गड किल्ल्यांवरती भटकंती करण्यासाठी, ते खूप घाण काम करतात. ह्याच्या तळामध्ये भरपूर प्लास्टिक आणि पाण्याच्या बाटल्या होत्या, तर हे आता आपण साफ करूया. जेव्हा जेव्हा दुर्ग संवर्धनाची मोहीम कुठल्या गडावरती असते तेव्हा दुर्गसेवकांना पंचवीस पंचवीस लिटरचे जे बाटले असतात, केन असतात, ते खांद्यावरती घेऊन गड माथ्यावरती जावं लागतं. उन्हाळ्यातच गड किल्ल्यांचं काम आणि संवर्धन होतं, म्हणजे पाण्याच्या टाक्या असतील, तटबंदी असेल, नंतर स्वच्छता मोहीम असेल, ती राबवता येते. आणि त्या टायमाला दुर्गसेवकांना पाणी पिण्यासाठी नसतं. तर काय काय किल्ल्यांवरती पाण्याची सोय असते, पण अशी घाण करून ठेवल्यामुळे दुर्गसेवकांना पाणी मिळत नाही. तुम्ही जेव्हा भटकंतीसाठी येता किल्ल्यांवरती, असं कृत्य करताना कोणी दिसत असेल तर त्यांना अडवा आणि त्यांना गड किल्ल्यांचं महत्त्व समजवा. आता आपण गणेश दरवाजापाशी येऊन पोचलोय. हा गडाचा जो प्रमुख प्रवेशद्वार आहे तो गणेश दरवाजा तुम्ही बघू शकता. आजही आपल्याला भक्कम अवस्थेत बघायला मिळतो. हा पूर्ण प्रवेशद्वार आहे आणि इथे आपल्याला कमलपुष्प पाहायला मिळतं आणि वरती जे आहे ते त्याला चर्या बोलतात. तर काही ठिकाणी आपल्याला इथे तटबंदी जी आहे बुरुजाची ती ढासळलेली दिसत होती आणि आता हे नव्याने काम केलेलं आहे. अर्ध जे बाकी आहे ना ते नव्याने काम केलेलं आहे. मगाशी जे गडाखाली आपण जे काम चालू होतं बघत होतो, पाषाण चिनी हातोडीने फोडले जात होते, तेच वरती गडावरती आणलं जातं आणि गडावरती जे तटबंदी असतील, बुरुज असतील, त्याचं काम केलं जातं. तर आता आपण प्रवेशद्वारातून आत जाऊया आणि उत्सुकता लागलेली की कोरीगडावरती कधी पोहोचतोय आणि कोराई देवीचं दर्शन आणि महादेवाचं दर्शन कधी घेतोय. तर आता आपण गडमाथ्यावरती पोहोचतच आहोत.
या मावळात पूर्वी कोळ्यांची लोकवस्ती होती. कोरी ही कोळ्यांमधली एक पोटजात. या भागात हा किल्ला असल्यामुळे किल्ल्याला korigad संबोधले गेले. तसेच या किल्ल्याला कुवारीगड, कोराईगड, कुवारी, कुंवारी आणि korigad या सर्व नावाने पूर्वी ओळखले जायचे.
इथे महादेवाच्या मंदिरापाशी आलोय आणि भरपूर किल्ले फिरलो, पण किल्ल्यावरती ट्रॅक्टर कधी बघितला नाही. पण कोरीगडावरती आल्यानंतर ट्रॅक्टर बघायला मिळतो. माझ्या मागे बघू शकता, खूप जोरात काम चालू आहे इथे. तटबंदीचं असेल ना तर जुन्या वास्तू असेल, त्यांचं बांधकाम खूप जोरात काम चालू आहे इथे. आणि ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता कसा आणला असेल तो, तोच विचार मी करतोय, ट्रॅक्टर नक्की इथे कसा आणला असेल. आणि समोरच आपण बघतोय ते महादेवाचं मंदिर आहे. तर महादेवाचं दर्शन घेऊया आधी आपण आणि त्याच्यानंतरच बाकीचा किल्ला एक्सप्लोअर करू.
गडावरचे हे महादेव मंदिर. मंदिराच्या समोर चार तोफा आणि दोन नंदी पाहायला मिळतात. महादेवाचे मंदिर तसे नव्याने बांधलेले दिसते आणि शिवपिंड ही आपल्याला प्रत्येक गडावर पाहायला मिळते.
गडावरती आल्यानंतर बाबांची जी भेट झाली, खूप चांगलं काम करतात बाबा. गडाच्या पायथ्याशी आंबवणे गाव आहे, त्या गावातून रोज बारा महिने बाबा किल्ल्यावरती येतात. पहिलेच आपल्याला जे गणेश मंदिर भेटलं त्या गणेशाची पूजा करतात, नंतर महादेवाचं मंदिर आहे, विष्णूचं मंदिर आहे, त्यानंतर कोराई देवीचं मंदिर आहे.
कोर आहे.
तर रोज येऊन महादेवाला अभिषेक घालतात. ते पण कोणतं, ते आपण जे टाकम मगाशी खाली पा पाण्यास साफ केलं त्याच्यामध्ये भरपूर कचरा होता आणि पिण्याचं पाणी आहे, थंडगार आहे ना बाबा, थंड पाणी आहे.
थंड पाणी, थंड आहे.
आणि इथे जे लिंबू सरबत पण बनवतात बाबा, ते थंड पाण्यानेच बनवतात. आणि गडावरती जे काम चालू आहे ना, खूप छान काम आहे. आणि ते ट्रॅक्टरचा जो प्रश्न पडलेला तो बाबाने सांगितला. तर बाबा काय काय किल्ल्यावरती बघण्यासाठी?
किल्ले बघायसारखे तुम्हाला म्हणजे बघा सात ऑफ आहेत.
हम्म.
सात वापा आहेत. चोर दरवाजा चार आहेत.
चार तोर.
चार चोर दरवाजे आहेत. तिकडे दोन आहेत, तिकडे गणेश दरवाजा एक आहे, खाली त्याच्या खाली एक चोर दरवाजा आहे.
बरं. आणि ही तटबंदी तुम्ही बोलला?
गणेश दरवाजा तटबंदी काम झालेली आहे. मग चौकरूनाथ करुणा झालेली आहे, करुणा झाली.
हा, कोरोनात झालंय म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे झालंय काम.
हा हा आता ते पण महाराष्ट्र शासनापासून आता गणपतीपासून चालू झालं बघा, तिथपर्यंत गेलं तुम्ही बघितलं ना?
अच्छा. हा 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 बघितलं. मग गडाच्या पायथ्याशी जे काम चालू होतं ते तेच काम चालू आहे.
नाही तेच ह्यांचं ह्यांचंच काम चालू.
म्हणजे रोपवे, तीन तीन रोपवे लावलेत आणि रोपवेच्या माध्यमातून वरती गडावरती काम.
हा बाहेर दगडी पण बाहेरून आणतात.
हा, बाहेरून आणतात. चिनी हातोडीने त्याला आकार देऊन मग परत तटबंदी.
हा हा करून वरती आहे. पन्नास साठ लोकांची गाडवायला आहे.
हा, पन्नास साठ जण म्हणजे रोज काम चालतं किल्ल्यावरती.
हा हा रोज चालू अशी दगड फरशी बसणार सगळी अख्खी एरिया.
अच्छा, परसबंदीचं काम असल्यासारखं. ठीक आहे. तर किल्ल्यावरती खूप म्हणजे मी तीन वर्षापूर्वी आलेलो, ते तीन वर्षापूर्वी किल्ल्यावरती एवढं काम नव्हतं, पण या तीन वर्षानंतर आल्यानंतर भरपूर काही काम मला किल्ल्यावरती बघायला मिळत आहे.
काही
आणि बाबांचं पण जेवढं कौतुक करावं तेवढंच खूप कमी आहे. नमस्कार बाबा. तर खूप छान काम करता तुम्ही. तर असंच बारा महिने बाबा गडाची सेवा करतात आणि अशी खूप कमी माणसं सह्याद्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
मग काय. हा
चला मग मित्रांनो, कोरीगडावरती आलो आणि korigad पावसाळ्यात खूप प्रसिद्ध किल्ला.
चला चला.
इथे जे भुशी डॅम नाहीतर लायन पॉईंटवरती जे मज्जा करण्यासाठी येतात ते पावसाळ्यात ह्या गड किल्ल्यांवरती पण येतात. आणि इथे जे दोन पाण्याचे तळे असतात ना, त्या तळ्यामध्ये भरपूर जण पावसाळ्यात येतात आणि आंघोळ करतात. आणि इथेच सापडल्यात मला एक दारूची बाटली आणि एक बिअरची बाटली. तर हे लोक सांगून सुधारणाऱ्यातले नाही, ह्यांना जेवढं सांगू तरी अकला येत नाहीत. हे गड किल्ले म्हणजे पावित्र्याचं ठिकाण आहे आणि इथेच इंग्रज आणि मराठा यांच्यात जे युद्ध घडलेलं ते खूप घणाघाती युद्ध होतं. मराठे कमी संख्येने होते आणि इंग्रज मोठ्या बलाढ्य संख्येने होते. आणि इंग्रज अधिकारी कर्नल प्रॉथर यांनी ह्या गडावरती जे दारुगोळा कोठार आहे त्याच्यावरती तोफा टाकल्या आणि मोठा विस्फोट झाला आणि मोठी जीवितहानी झाली. तेव्हा मराठ्यांनी तीन ते चार दिवस या किल्ल्यावरती प्रखर लढा दिला इंग्रजांशी. आणि त्याच किल्ल्यावरती हे अशी कामं बघायला मिळतात, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या. तुम्ही किल्ल्यावरती येता तर असं घाण काम करू नका, हात जोडून विनंती आहे, कारण की हे आपलं पावित्र्य आहे. आणि इथे अनेक मावळ्यांनी रक्ताचे पाट वाहिलेत आणि इथे बघितलं तर प्रत्येक तटबंदीच्या दगडावरती, बुरुजावरती, ते काळ्या पाषाणावरती त्यांनी इतिहास कोरून ठेवला. आणि स्वराज्यातील हे महत्त्वाचे किल्ले असताना ह्या किल्ल्यावरती असे प्रकार घडणं म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर मोगलांनी मराठ्यांचे बहुतांश किल्ले घेतले. त्यात korigad मोगलांच्या ताब्यात गेला असावा. जयदेव शकावलीमध्ये असा उल्लेख आहे. शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेवरून नावाजी बलकवडे यांनी korigad परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. इथे आल्यानंतर कुणाला पण वाटेल की इथे पाण्याचा टाका आहे, पण पाण्याचा टाका नाही, ही गुप्त गुहा आहे आणि आत जाण्यासाठी पायऱ्या पण दिलेल्या आहेत. खाली गारवा आहे आणि जंगली प्राणी वगैरे कोणी असू शकतो. गुफेत जाताना आहे ना कधीही एक आवाज करावा.
ऊ! आणि त्याच्यानंतरच आतमध्ये प्रवेश करावा, नाहीतर मग एखादा जंगली प्राणी असेल तर पळता बोलतोय. <laughs>
इसवी सन सतराशे तेरामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या पश्चिमेकडील प्रवेशद्वार असलेला korigad सरखेल कान्होजी आंग्रे यांनी घेतला. अठ्ठावीस फेब्रुवारी सतराशे चौदामध्ये कान्होजी आंग्रे यांनी छत्रपती शाहू महाराजांचे मांडलिकत्व पत्करले व झालेल्या तहानुसार korigad शाहू महाराजांच्या ताब्यात गेला.
उत्तरेच्या बुरुजाकडून पुढे दक्षिणेच्या बुरुजाकडे निघालोय आणि इथे मध्येच आपल्याला कोराई देवीचं मंदिर लागतं. तर कोराई देवीच्या मंदिरापाशी येऊन आपण पोचलोय आणि इथेच आपल्याला दीपस्तंभ पाहायला मिळतो आणि काही शिल्प कोरलेले आहेत देवदेवतांचे आणि समोरच आपल्याला इथे झेंडूचं झाड पाहायला मिळत आहे. तर हे आहे कोराई देवीचं मंदिर. आता मंदिरात जाऊया, देवीचं दर्शन घेऊया आणि दक्षिणेच्या बुरुजाकडे प्रस्थान करूया. फायनली किल्ल्याची भटकंती करून घराच्या दिशेने निघालोय. आत्ताच जेवलोय जस्ट, प्रज्वलचं थोडंसं जेवण राहिलं आहे आणि गडावरती आपल्याला तीन पिशव्या भरून, अ, कचरा सापडला आहे. तो कचरा आता आपण गडाच्या खाली घेऊन निघालोय. तर नक्की या किल्ल्याला भेट द्या. खूप या किल्ल्याला महत्त्व होतं, कारण की महाराजांनी पुरंदरच्या तहात बारा किल्ले आपल्यापाशी ठेवले होते, त्यातलाच हा एक किल्ला आहे. बिगनरसुद्धा हा किल्ला इझिली चढू शकतो, कारण की शेवटपर्यंत ह्या किल्ल्याला जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि अखंड अशी तटबंदी आहे आणि पाहण्यासारखे पण भरपूर वास्तू आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतीलच. नक्कीच कमेंटद्वारे तुम्ही सांगा की हा किल्ला कसा वाटला. तोपर्यंत भेटूया नवीन दुर्ग भ्रमंतीमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.